मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण आलो होतो घर सामान भरायला कोथरूडमध्ये. तर इथं आपल्याला येताना RTO सुद्धा लागला होता. आपल्याला इथं जवळच्या ट्रिपला गाडी फाळकं मारून न्यायची होती. तर बघू म्हणलं कसं करावं, कारण दोन ट्रिप होणार होती. एक वारजे सोडायची होती, एक जवळच न्यायची होती, पण कोथरूडच्या मेन रोडपासून होती. आता म्हणलं आता भीती तर वाटत होती, पण म्हणलं चला जाऊ द्या, इथंच बघू काय होईन ते.
व्हिडिओ काढू का? हा येऊ दे.
इंग्लंडचं आहे ते, इंग्लंडचं आहे ना ते.
पुढं अडकन बघ रे. फादर नाही गाडी भाऊचे. हा 7-8 दिवस झालं, पाणी नाही भेटणार तुला.
Bye bye.
तुम्हाला नाही काढत मी थांबा. 3 ट्रिप मारला होता ना रे, 3 ट्रिप मारला होता
ना. दोन ट्रिपवर भागवलं.
हे असं पटतंय का तुला असं करायला?
परत सरांना सांगितलं नाही, दुसरी ट्रिप अर्धीच झाली होती.
एक तर ते
दुसरी ट्रिप अर्धीच झाली होती हो.
त्यामुळे व्हिडिओ काढतो रे दोन्ही दोन्ही याच्यात. दोन ट्रिप होणार आहेत. गाडी लावली, एंट्री करायला आलो होतो. पहिल्या ट्रिपचं सामान आणले, फुल फाळकं मारून कुंड्या बिंड्या ठेवल्यात फाळकं. आता दुसरी ट्रिप आहे, मग तुम्हाला दाखवतो.
कसं दिसतोय आपला किंग स्टार, फुल फाळकं मारून 400 दुसऱ्या ट्रिपचं पण सामान भरलंय.
पूर्ण प्ले आलाय राव त्याला.